मी ही भाजी व्यवस्थित निसून घेतलेली आहे आणि ही आमच्या घरच्या शेतातली आहे, एकदम ताजी आहे. आणि आता मी ती बनवत आहे. हे 2 कांदे मी कापून तेलामध्ये फ्राय करत आहे. आता मी त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची परतून घेत आहे. याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मध्ये मी 5 मिरच्या आणि एक लसणाची कांडी घातलेली आहे. चवीनुसार तिखट आपण टाकू शकतो, तिखटाप्रमाणे आपल्याला जेवढी मिरची घालायची आहे तेवढी आपण घालू शकतो. प्रत्येकाला कमी जास्त वगैरे लागते. आणि आता हे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता मी ही निसून घेतलेली भाजी त्यात घालत आहे. आणि हो, ही भाजी धुवून घेतल्याच्या नंतर चाळणीमध्ये व्यवस्थित तिला पाणी पूर्ण पूर्ण पाणी त्यातलं निथळलं पाहिजे अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे, नाहीतर या भाजीला पाणी खूप सुटते. त्यामुळे मी ह्या चाळणीमध्ये व्यवस्थित ती चाळून व्यवस्थित साफ करून घेतली आहे. चवीनुसार त्यात मीठ घातलेलं आहे. आणि आता ही आहे आमची भाजी झाली तयार.